नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण छोट्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहे आणि सेटिंग वगैरे या काळात शेतकऱ्यांनी शेड्यूल वापरलेलं आहे, नंतर शेड्यूल वापरलं नाही, दुर्लक्षित केलं, त्याचा परिणाम दाखवण्यासाठी सदरचा व्हिडिओ आहे. हा बघा, याच्यामध्ये तुम्हाला कळी सेटिंग सगळ्या गोष्टी परफेक्ट दिसतील, परंतु प्लॉट थोडासा बिघडलेला आहे. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे, कारण शेतकऱ्यांनी त्याच्यावर दुर्लक्षित केलं आहे. त्याच्यामुळे बघा त्याची साईज आणि लांबीसुद्धा थोडी थोडी छोटी राहिलेली आहे. आणि त्यांनी जर ते शेड्यूल परफेक्ट केलं असतं, परफेक्ट फॉलो केलं असतं तर त्यांना हा प्रॉब्लेम कधीही आला नसता, कारण त्यांच्या थोडक्यात चुकीमुळं या गोष्टी घडत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दिलेले शेड्यूल हे वेळेत फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं पीक हे घातलेले पैसे तुमचे परफेक्ट निघून तुम्हाला आर्थिक तुमचा कणा हा मजबूत राहावा यासाठी काम करत असतो आम्ही. त्यामुळे तुम्ही एखादी चूक करता आणि नंतर मग असा आपल्याला डोक्याला हात लावून बसावं लागतं. ह्या बघा प्लॉट, याच्यामध्ये सेटिंग तुम्हाला दिसतंय आणि हे सेटिंग इतकं जबरदस्त क्वालिटी प्रोडक्शन. आणि आता शेतकरी दाखवतेत बघा, या ठिकाणी पाठीमागच्या आठवड्यात हा प्लॉट अशा प्रकारचा होता आणि आता बघा त्याची ग्रीनरी बघा पाठीमागच्या आठवड्यात. आणि आता बघा, आता जो इकडचा प्लॉट आहे हा थोडासा बिघडलेला आहे, कारण थोडं स्प्रेचं दुर्लक्ष. बघा याच्यात अगोदर दुर्लक्ष नव्हतं, कारण याचे सेटिंग वगैरे खतरनाक.